तर याद राखा मग तुम्ही पण. मी नाही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या जगाला ओरडून सांगितलं ना माझी नोकरी गेली उडत.
ऐका ऐका, आम्हाला जर डायरेक्टली काही करायचं असतं तर आम्ही करून टाकलं असतं ना मॅडम.
करा ना काय करायचं तुम्हाला, करा तुम्ही काय करायचं ते करा.
आम्ही तुम्हाला आम्ही
तुम्हाला काय वाटलं पाहिजे थोडंफार.
आम्ही आम्ही अरे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, तुम्ही असं का बोलताय?
आ का सपोर्ट करता? लक्षवेधी लावतात, ड्राफ्ट टाकतात इकडे मला.
आम्ही तुम्हाला नाही.
अहो मागच्या तुमच्या त्या चुकीच्या लक्षवेधीमुळे माझी बदली झाली मुंबईवरून.
अहो मला सांगा, मला आधी
तुमच्या दानवे साहेबांना मी सांगितलं होतं की मला मुंबईला परत द्या.
अहो पण आधी आधीचा
ते म्हटले मी मुंडे साहेबांना रिक्वेस्ट करतो आणि सांगतो की मॅडमचं काही चुकलं नव्हतं, मी त्यांना मुंबईला परत घेतो. आणि तुम्ही परत आता माझ्या मागे लागले. आता पुण्याहून कुठे मला याच्यात लोटतात का?
मला
एखाद्या डोंगरावरून लोटून देता मला?
मला मला सांगा, मला आधीचा विषय माहित आहे का? मला सांगा बरं.
आधीचा त्या फडतर याला विचारा ना, तो फडतरे तुमचा कोण?
हा, तर मग मी मी विचारेल ना, पण तुम्ही असं हायपर होऊ नका ना, शांततेनं हे करायचं.
आ काय आहे करू नका. अरे काय माझी काही हे राहील का? मी राजीनामा देऊन टाकेल उद्या आणि सांगेल की तुम्ही मला सतत सतत त्रास देत आहेत म्हणून मी राजीनामा देते म्हणून.
तुम्ही हे बघा, असं काही बोलू नका की.
थोडस काय तुम्हालाही बहीण असेल ना हो, तुम्हालाही बहीण असेल, नोकरी करत असेल, थोडा विचार करा ना जरा.
अहो अहो मला सांगा, आम्ही तुमचं ते हे केलंय का?
केलाय का म्हणजे करायला लागले होते ना, करायला लागले होते ना तुम्ही.
मला सांगा. आता आता मला सांगा, पूर्- पूर्वीचा विषय तुम्ही मला एवढं सांगा, मला माहित आहे का तो काय होता किंवा नाही? मी तुम्हाला मगाशी पण क्लिअर
आता महेश फडतरे, आणि काय दानवे साहेबांना माहिती नाही होय विषय. दानवे साहेब ऐका, दानवे साहेबांकडे ते लोक गेले सप्लायर.
क्लिअर
विषय तुम्हाला परत सांगते की ऑर्गॅनिक पेस्टिसाइड शेतकऱ्यांना मिळावं स्कीम मधून म्हणून मी चांगल्या कंपनीला प्रेफर केलं होतं आणि सत्तार साहेब कृषी मंत्री होते आणि आम्ही त्या कंपनीला सपोर्ट करत होतो.
ओके.
परंतु तिथं सिस्टीम अशी होती की झामरे, तोटे, राठी वगैरे ही जी मंडळी होती, ह्या मंडळींना ते ॲझाडिरेक्टिन नावाचं जे पेस्टिसाइड होतं हे केमिकल वापरून एकशे वीस रुपयामध्ये करून बावीसशे रुपयाला शासनाला द्यायचं होतं.
ओके.
तर आम्ही त्यांचा तो डाव हाणून पाडला आणि आम्ही ऑर्गॅनिक कंपनीला ते टेंडर फ्लोट केलं, म्हणजे ते टेंडर तिला जाणार होतं.
ओके.
तर ह्या लोकांना वाटलं की देवरे मॅडम काही गुणवत्तेला तडजोड करत नाहीत, काही ऐकत नाही. मग सुनील चव्हाण नावाचा कृषी आयुक्त होता, त्याने अनुप कुमारला ह्या सगळ्या पाच लोकांकडून यांनी पंचवीस पंचवीस लाख रुपये माझ्या बदलीसाठी जमा केले. त्यातले दहा लाख रुपये मला अंबादास दानवेजींनी सांगितलं की त्यांनी मला पैसे दिल्यामुळे मी तो प्रश्न लावला, दहा लाख रुपये गेले. आणि त्यांना असं वाटलं दानवे साहेबांना की बुवा ही लोक म्हणजे ऑफिशियल लोक आहेत, म्हणजे ही मंडळ महामंडळातली लोक आहेत, यांना मी त्रास देते. मग सरांना तोपर्यंत माहिती नव्हतं की हे सप्लायर आहेत. मग त्यांनी तो प्रश्न तर लावून टाकला आणि मग मी भेटायला गेली त्यांना, तर म्हटले अरे अरे मला वाटलं ते ऑफिसचे लोक आहेत.
हो.
मग ते चूक तर झाली त्यांच्याकडनं. आणि सुनील चव्हाणने काय केलं, लक्षवेधीच्या आधारे माझी बदली करून टाकली.
ओके.
लक्षवेधीच्या आधारे माझी एम I D C मधून डायरेक्ट मला सुट्टी करून दिली, डायरेक्ट सुट्टी, आणि माझी डीए भरून टाकली बरं का. मी टेंडरला अमुक.